मिरजेत शिवराज्य सफाई कर्मचारी सेनातर्फे महापालिकेसमोर निदर्शने, लाडपागे समितीच्या शिफारसीचा गैरवापर करून कर्मचाऱ्यांची पदनियुक्ती पदनियुक्ती जोपर्यंत होत रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. प्रशांत ढंग. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेत लाडपागे समितीच्या शिफारशींचा चुकीच्या पद्धतीने वापर करून वारसा हक्काने नियुक्तींचे आदेश देण्यात आल्याने लाडपागे समितीच्या शिफारशीचा गैरवापर झाल्याने या पदनियुक्ती तात्काळ रद्द करण्याची मागणी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना SANGLI जिल्हा यांच्या वतीनं करण्यात आली. अद्याप याबाबत महापालिकेने कोणतीही कारवाई केली नसल्याने महापालिका मिरज विभागीय कार्यालयासमोर तीव्र निदर्शने आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेचे रमेश लाड, प्रशांत ढंग यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करून पदाधिकाऱ्यांनी तीव्र निदर्शने आंदोलन करून या पदनियुक्ती तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. नियमानुसार स्वीपर, विशेष सफाई कामगार पदे ही फक्त वाल्मिकी समाजासाठी राखीव असतात. औरंगाबाद खंडपीठ आणि शासन निर्णय दोन हजार तेवीस चोवीसमध्ये स्पष्ट केलेला आहे की केवळ घाणीशी थेट संबंधित कर्मचाऱ्यांच्या वारसांनाच लाडपागे समितीचा लाभ देता येतो. तरीसुद्धा मनपातील काही अधिकाऱ्यांमुळे बेकायदेशीररित्या अशा नियुक्त्या केल्याचा आरोप प्रशांत ढंग यांनी केला आहे. जोपर्यंत या पदनियुक्ती रद्द होत नाही तोपर्यंत रोज महापालिका कार्यालयासमोर आंदोलन सुरूच राहणार असा इशारा दिला आहे.
शिवराज्य सफाई कर्मचारी सेना SANGLI जिल्हा माननीय श्री रमेश अण्णा लाड यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी विभागीय कार्यालय मिरज येथे लाड समिती शिफारशीच्या बेकायदेशीर नियुक्त्याबाबत निदर्शन आंदोलन करण्यात आले. यामध्ये महापालिका प्रशासनाने मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या हक्कावर गदा आणण्याचे काम केलेले आहे. तसेच चुकीच्या लाड कमिटी शिफारशीचा लाभ हा इतर व्यक्तींना देऊन सदर मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या नोकर भरती तसेच त्यांना हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम हे महापालिका प्रशासनाने केलेलं आहे. याबाबत आम्ही गेली चार पाच महिने पाठपुरावा करून देखील महापालिका महापालिकेतील अधिकारी हे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत व अशा नियुक्त्यांना पाठीशी घालत आहेत. तर याबाबत महापालिकेने आजच्या निदर्शनाच्या आंदोलनाचा निदर्शन विचार करून जर का लवकरात लवकर लवकर कारवाई न केल्यास आजपासून येत्या आठ दिवस सलग या प्रकार या याप्रमाणेच महापालिकेच्या विविध क्षेत्रात विविध पद्धतीने आंदोलन करण्यात येतील व लाड समिती वाचवण्याकरिता संघटना ही पूर्णतःपणे प्रयत्न करेन. तसेच या व्यतिरिक्त आणखीन काही नियुक्त्यांचे नियुक्त्या सुद्धा आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत, त्याबाबत सुद्धा लवकरच आम्ही पाठपुरावा करून अशा नियुक्त्या रद्द करून महापालिकेत लाड समिती कर्मचारी हक्क बचाव अभियान चालू करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.